चला मंडळी, exhibition सुरुवात श्री स्वामी समर्थांचा दर्शनाने करूया. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या गोड गोड बोल. मला असं वाटतं या ताई वालावकर आहेत, बरोबर ना? ओके. KokanHeartedGirl जे फेमस आहे संपूर्ण महाराष्ट्रात, भारतामध्ये ना जगामध्ये, त्यांच्या लहान बहीण ना. ओके, काय काय सांगा? CKP हॉल ठाणे इथे exhibition भरलंय. फर्स्ट फ्लोअरला जायचं आपल्याला. चला म्हणजे exhibitionला एंटर करूया, बघूया काय काय आहे ते. पहिलं स्टॉल आहे exhibition मध्ये. अरे वा, संक्रांतीसाठी. ते लहान मुलींसाठी आहे ना?
मुलांसाठी छोटे बच्चों
किधर है छोटे बच्चों का? कैसा है इसका प्राइस?
600.
600. ओके. कितने इयर्स के ऊपर होता है?
ये 0 से लेके 5 ईयर तक.
0 ईयर से 5 ईयर. और अपने पास और क्या है?
और रंगोली है, ऐसा पाउच है संक्रांति के लिए स्पेशल.
हाँ हाँ,
और ऐसे पर्सेस है, मैग्नेट है, हल्दी कुमकुम के लिए ऐसा छोटा सा.
अच्छा,
और ये सब पर्स है बच्चों के लिए ऐसे हैं.
बताइए वो तो.
ये स्कर्ट और ये आएगा 850 में.
हाँ, एक तो यहाँ पे पीछे देखते हैं.
ये मैग्नेट है और ये सब कमल आ जाएगा.
हाँ,
या ऐसा पर्सेस है 850, 150.
अपना क्या आध्या क्रिएशन करके ना?
हाँ, ये आद्या क्रेश है.
ओके, वो कार्ड बताइए.
ते कशाला कामाला येतं? पूजेच्या मागे लावायला.
हो,
आद्या क्रिएशन म्हणून आहे
यहाँ पे ये भी लगा है.
आणि मोबाईल नंबर. अच्छा, ओके. पुढच्या शॉपमध्ये बघा मंडई काय आहे तर ज्वेलरी, भरपूर अशी ज्वेलरी. ठीक आहे, तर आपले कोकणी पदार्थ. या कोकणी मेवा आहे का सगळ्या? काय काय याच्यामध्ये सांगत आहे की?
कोकणातलं. अरे नाही मॅडम आल्यानंतर बोलतो.
हा हा, चालेल. आणि प्राइस काय आहे कोकणातलं? काय चंद्रराज, हे मालवणचं आहे ना आपलं? सगळे फ्लेवर्स मिळतील,
बाकी थालीपीठ वगैरे,
सगळ्या प्रकारची थालीपीठ. 100 रुपये अर्धा किलो. चला, आपला कोकणातलेच आहेत, कोकणी मेवा आहे.
ढोकळा वगैरे.
ओके, ढोकळा, सांडगे, चकली आहे, मक्याचा चिवडा आहे. आणि हे काय हो इथे हेल्दी स्वीटनर, हे काय प्रकार आहे हा? हा नवीन काहीतरी प्रकार आहे हेल्दी स्वीटनर.
गुळाचा पण आहे.
हे कसलं आहे?
ते गुळाचा आहे.
गुळापासून बनवलेला पदार्थ.
बडसोप मिक्स.
हां हां हां, छान आहे टेस्ट. आणि आपल्या स्टोअरचं नाव काय इथे? विविधा एंटरप्राइजेस. तर म्हणजे पुढचा स्टॉल कव्हर करूया ड्रेस पीसेससाठी. छान छान कलेक्शन, मेगा ब्लॅक्स. हे काय होत आहे?
या ग्रो बॅग्स आहेत, बिस्लरीच्या बॉटलचं रिसायकल आहे, 9 ते 10 वर्ष लाईफ.
हे काय?
हा,
अच्छा, हे कशासाठी यूज करू शकतो?
डायरेक्ट माती टाकून त्याच्यामध्ये झाड लावायचं,
आणि मग पाणी वगैरे टाकायचं असेल तर
डायरेक्ट पाणी वगैरे घालायचं, काही इश्यू नाही आहे.
घालू शकतो.
हो,
ओके, त्याला. आणि हे का 28 हे काय?
हे बटवे आहेत.
ओके,
आता संक्रांतीला वाणासाठी पण खूप छान आहे आणि आपल्याला स्वतःला पण कॅरी करायला खूप छान आहे प्रत्येक साडीवर.
हां, व्हेरी नाईस.
याच्यामध्ये पण हा प्रकार आता आपण न्यू बनवलाय, हा पण खूप छान आहे. हा पोटलीचा आहे असा.
पोटली.
हा,
ओके, मस्त आहे ना, सुंदर दिसतं. आणि आपण पुढे फक्त ते पान.
हे रेशमी धाग्यांमधले पान आहेत केळीचे, मशीन वॉश आहे, नैवेद्याला पण हे खूप छान आहे.
अच्छा, ओके,
आणि या आपल्या आहे ना व्हेजिटेबल फ्रीज बॅग आहेत, मेगा बॅग.
Fresh bag. Okay,
हा, हे पुण्याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, 15 वर्ष झाले. याच्यात तुम्ही कुठल्याही प्रकारच्या पालेभाज्या ठेवल्या की त्या 10 ते 12 दिवस पिवळ्या नाही पडत.
पिवळा होता फ्रीजमध्ये.
फळभाज्या 15 ते 16 दिवस,
राईट राईट, पालेभाजीसाठी नॉर्मली लागतच आहे.
पालेभाज्या आणि इतर भाज्या.
ओके, आणि आपले रेड कलरमध्ये आपण काय बघतोय आता?
या सिल्वर बॅग आहेत.
हां हां,
चांदीची ताटं, वाट्या, पेले, चमचे, आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी याच्यात काळीच पडत नाही.
काहीच पडत नाही, चांदीचे सुद्धा. बरोबर, पडणार नाही.
चांदीच्या वस्तू काळ्याच पडणार नाही.
करेक्ट. हे
याच्यामध्ये पण प्रोसेस फॅब्रिक आहे.
चालेल. आणि साईज प्रमाणे आहेत ना?
हा, याच्यामध्ये तुम्हाला लहानांपासून मोठ्यांपर्यंत साईजेस आहेत.
ओके, जशी ताट वगैरे मोठं असेल मोठा हे.
म्हणजे जवळजवळ तुमचे 12 ताटं मावतील अशा पण बॅगा अवेलेबल
आणि पूर्ण सेट वगैरे पाहिजे असेल तर असं मागे येतो.
आहेत. हे तुळशी वृंदावन आहे, सगळ्या सेम साईजेस आहे.
हां हां,
याच्यामध्ये पण तुम्हाला सगळे सेट अवेलेबल आहेत.
ओके, चालेल. छान असं कलेक्शन. आणि आपलं स्टॉल नंबर किती आहे? E1.
A1.
नक्की भेट. अजून एक पुढचा स्टॉल म्हणजे लेडीजसाठी साड्या, सगळ्या सहावारी रेडीमेडेड ब्लाउजेस या साड्यांवर, सगळे कॉटन मटेरियलचे.
नाही, वेगवेगळे आहेत. मुंगा कॉटन, मुंगा सिल्क आहे, बनारसी आहे.
ओके ओके, बनारसीमध्ये कुठचं दाखवा मला.
तुम्हाला बनारसी बघायचंच आहे तर हे बघा, एक बनारसी टिश्यू बनारसीमध्ये एक पॅटर्न आहे, एक वेगळाच कॉम्बिनेशन आहे.
हां हां, शी बनारसी.
हे बघा, येस, हा बघा, हा ग्रीन शेडमध्ये हा पिंक, हा एकदम वेगळाच कॉम्बिनेशन आहे.
ओके, बरोबर.
असं
अच्छा, काय जी प्राइस रेंज आहे तरी पण?
साधारण ह्यांचे म्हणजे 1800, 2000, 2500.
हां हां,
एक माझ्याकडे आहे आपली प्रॉपर बनारसी शालू.
ओके,
ही बघा.
चालू ना?
येस, हा प्रॉपर आपल्या मराठी लग्नात जो घालतो रिसेप्शनला तो शालू आहे.
ओके.
याचं कलर कॉम्बिनेशन इतकं युनिक होतं की मी हा वन पीस मागून बघितलं आणि तो खूप जणांना आवडतही आहे.
हां हां,
जस्ट because त्याचं लग्न नाहीये तर ते बोलतात आपण नंतर विचार.
बरोबर. आता इथे 50% डिस्काउंट हे कशा कुठच्या याच्यावरती आहे?
येस, तो आमच्याकडे एक स्टॉक क्लिअरन्स सेल सुद्धा आहे, ज्याच्यावर आम्ही हे बरेच कोटा डोरिया आहे, मल कॉटन आहे, then cotton silk sarees आहेत, हा ब्लाऊज आहे, असे वेगवेगळ्या साड्यांवर आमचे 50% ऑफ हा एंटायर स्टॉकवर.
ओके ओके, बरोबर. आसमा म्हणून ना?
अशर्णा.
असं ना. आणि ते मागे ते केलं तुम्ही संक्रांतीचं, ते स्पेशल सगळे कलेक्शन आहे.
हो, संक्रांतीचं मी घरी बनवलेलं आहे.
Okay, व्हेरी नाईस.
yes, मी बनवलंय.
इथे आपण इयरिंग्स बघू शकतो.
हो, हे माझ्या बहिणीने बनवलेत इयरिंग्स, हँडमेड इयरिंग्स तिने क्लेचे बनवलेले आहेत.
Okay, very nice.
So this time we thought of keeping this as well.
नाही नाही, छान असं कलेक्शन नक्की भेटतं.
Thank you.
अक्षरा ना?
Asharna.
हे स्टॉल आहे ताईंचं. बघा म्हणजे पुढचं एक स्टॉल आहे ज्वेलरीसाठी. हा हा, काय कलेक्शन आहे मस्त. exhibition ला गर्दी चालू होते. हँडलूमचं आहे का नक्की? हँडलूमचं आहे.
हो.
हा, मला वाटलंच ते. अशी का ही सहावारी ना साडी?
हां, म्हणजे नॉर्मल जे आम्ही नेसतो तसे.
ओके ओके. या बाकी सगळ्या या हँडलूमचंच आहे.
नाही, सगळ्या नाही, काही पॉवरलूम पण आहेत, काही हँडलूम पण आहेत.
हां हां, पण सगळ्या संक्रांती स्पेशल.
हो, नाही, हां, सगळ्या नाही, पण प्रत्येकातल्या आणलेल्या आहेत काळ्या.
ओके ओके.
तुम्ही कुठल्या ह्याच्यात ना?
माझं यूट्यूब चॅनल आहे MEHUL CHIPLUNKAR.
कुठलं?
MEHUL CHIPLUNKAR.
अच्छा, कसं लावू?
चालेल, हातात बघून चालेल. हां,
चालेल. हां,
काय माहिती झालं स्टॉल ताई, आपलं नाव?
माझं ब्रँडचं नाव आहे सुहानी कलेक्शन आणि माझा स्टॉल नंबर आहे A6.
ते
आता आज आणि उद्या आम्ही इथे CKP हॉलला संक्रांत स्पेशल आराध्य तर्फे करतो exhibition.
बरोबर.
आणि माझ्याकडे खूप साऱ्या पॉवरलूम आणि हँडलूम दोन्ही प्रकारच्या साड्या आहेत. त्याच्यामध्ये काळ्या कलरच्या पण खूप सारी व्हरायटी आणली आहे. प्युअर सिल्क्स आहेत, कॉटन सिल्क आहेत, कॉटन आहेत, हँडलूम म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या विविध साड्या आहेत त्याच्यामध्ये.
आपली मग प्राईस रेंज काय जाईल?
प्राईस रेंज म्हणजे 1200 पासून ते 5-5,500 पर्यंतच्या साड्या.
अच्छा, ओके. सगळ्या क्वालिटी माल संक्रांती स्पेशल. ओके, ताईंना कॉन्टॅक्ट करायचं असेल तर फोन नंबर
माझा फोन नंबर आहे 8928633163 आणि माझं इन्स्टा पेज आहे कलेक्शन सुहानी.
16 सुहानी
त्याच्यावर तुम्ही आम्ही फोटो टाकत असतो, तुम्ही बघून ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू नक्की ताईंना कॉन्टॅक्ट करा आवडलं असेल इच्छाही. आणि 2 दिवस exhibition आधी नक्की येऊन. Thank you.
Thank you.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बघा ह्या इथे कलेक्शनमध्ये काय आहे मंडळी. हा हा हा, संक्रांती स्पेशल. हे संक्रांती स्पेशल साड्याच. त्याला महिलांसाठी साड्या वगैरे बघितल्या तर पुरुषांसाठी आपल्याकडे काय आहे? तर दादांच्या स्टॉलमध्ये बघूया काय. ते काय झालं, सदरे आहेत का?
हे पैठणी कुर्ते आहेत.
पैठणी कुर्ते. ओके, त्या लुकमध्ये सगळे संक्रांती स्पेशल.
पैठणी कुर्ते फक्त या सगळे संक्रांती स्पेशल आपल्याकडे.
स्पेशल काय तरी पण याची सगळ्या साईजमध्ये मिळतील ना?
हो, मीडियम, लार्ज आणि एक्सेल तिन्ही साईजमध्ये आहेत आपल्याकडे.
ओके, मस्त छान छान कलर आहेत.
आपल्याकडे शॉर्ट कुर्ते पण आहेत.
बघा, दाखवा एक शॉर्ट.
ते शॉर्ट संक्रांती शॉर्ट
बेस्ट बेस्ट एकदम. साईज मिळून जाईल ना?
साईज मिळेल याच्यामध्ये.
ओके, छान छान कलेक्शन.
हे फक्त सिम्पल आहे, नुसतं नेक विथ handmade neck and design.
बरोबर, नेक इथे डिझाईन. तर याची प्राइस रेंज काय असेल दादा?
हे शॉर्ट कुर्ती आहे 750चे हे वाले आणि पैठणीवाले 850.
750. ओके, हे जे वर लावलेत ते याच्यामध्ये येतो.
नाही, हे शॉर्ट आणि हे सगळेच आपल्याकडे 20% डिस्काउंट आहे. तसे 1800 to 2000पर्यंत असतात, पण आपल्याकडे आता आम्ही ते exhibition मध्ये 1500 लावतो एनी साईज.
ओके, 1500 ठेवले. ओके, मस्त छान असं कलेक्शन नक्की भेटले. हे बघा, असं काही यांचं कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. म्हणजे असं काही exhibition भरलेलं आहे CKP हॉल. आज आणि उद्या नक्की भेट द्या. दुपारने इथे भरपूर अशी गर्दी होणार आहे. अजून एक पुढचं स्टॉल मंडळी. हा हा, छान असं कलेक्शन साड्यांमध्ये. बघा, असा काय लुक असणार आहे. संक्रांती स्पेशल 9 ते 11 जानेवारी. हा एक स्टॉल आहे आपला कोकणी मेवाचा. काय दादा हे असं आपलं हे
सिंधुदुर्ग.
ओके, कोकणी मेवा आहे ना आपला? मला असं वाटतं या ताई वालावकर आहेत, बरोबर ना? ओके, कोकण हार्टेड गर्ल जे फेमस आहे संपूर्ण महाराष्ट्रात, भारतामध्ये ना जगामध्ये, त्यांच्या लहान बहीण ना? ओके, काय काय सांगा सिंधुदुर्गाबद्दल? मला वाटतं काल exhibition होत्या.
हो, ताई काल exhibition ला आलेली इनॉग्रेशनसाठी.
काय म्हणतं आपल्या स्टॉलबद्दल सांगाल?
सिंधुद्योग हा ब्रँड स्पेशली जे सिंधुदुर्ग कोकणातले जे प्रोडक्ट्स आहेत ते घरगुती पद्धतीने बनवलेले जे गृह उद्योग आहेत त्यांच्याकडून घेऊन तुमच्यापर्यंत पोचवतं. सगळे हे प्रोडक्ट्स अगदी घरगुती आहेत. क्वालिटीचा काहीही मतलब म्हणजे क्वालिटी एकदम अशॉर्ड आहे. तुम्हाला काहीच हे नाही मिळणार, कंप्लेंटसाठी रिझन नाही मिळणार. आमच्याकडे सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत. काजू आहेत, काजूचे विविध प्रकार पण आहेत आमच्याकडे, फ्लेवर्ड काजू आहेत.
त्यानंतर आमच्याकडे तूप आहे, नारळ आहे, त्यानंतर सांडगी मिरची, दही मिरची, लसूण चटणी, विविध प्रकारचे.
बरोबर. म्हणजे सगळे ऑर्गॅनिक आणि प्युअर प्रोडक्ट आपले कोकणात सिंधू.
येस, प्युअर, एकदम प्युअर. पिठं पण तुम्हाला आमच्याकडे इथे मिळतील. थालीपीठ भाजणी, उपवासाचं थालीपीठ भाजणी पण आहे आमच्याकडे.
अच्छा.
त्यानंतर मसाले आहेत, सरबतं आहेत, आमरस, तेल,
हॅलो.
पोहे, तांदूळ सगळं तुम्हाला आमच्याकडे मिळेल.
म्हणजे कोकणी मेवा मिथे मिळत असेल तर एकमेव ठिकाण म्हणजे सिंधूउद्योग. तर आज 2 दिवस exhibition आहे, आज आणि उद्या नक्की भेट.
3 दिवस, हां, उद्या आणि परवा.
बरोबर. आणि इथे कॉन्टॅक्ट करू शकतो ना आपण?
हो, हा नंबर आहे, तुम्ही ह्यावर व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर प्लेस करू शकता.
ऑर्डर प्लेस करू शकतो. चालेल, thank you very much.
Thank you.
तर मंडळी, exhibition आपण कंटिन्यू करणार आहेत. बरेच असे स्टॉल आहेत, त्या पुढे काही स्टॉल बघून घेऊया. दुपारनंतर भरपूर अशी गर्दी होती. अजून एका स्टॉल मिळेल. काय आपलं नाव, काय माहिती नाही?
माझं नाव सोनाली आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे शृंगार स्टुडिओ. इथे तुम्हाला मकर संक्रांतीचे स्पेशल वाण ऑप्शन्स मिळतील.
ओके.
जसं काही हे ओटीचे कोन आहेत, ज्याच्यामध्ये आपण तांदूळ, सुपारी, कॉईन भरून त्यांना सवाष्णीला ओटी देऊ शकतो.
बरोबर.
हे पाउचेसचं ऑप्शन आहे.
हां हां
हे हळदी कुंकूचे करंडे आहेत.
ओके.
इकडे पण काही गिफ्टिंग ऑप्शन्स आहेत पाऊचमध्ये.
बरोबर.
आणि हे सगळं पैठणी फॅब्रिक पासून बनवलेले फ्रेम क्लचेस आहेत.
अरे वा, हे एकदम अट्रॅक्टिव्ह. काय प्राइस असेल त्यांची ती?
हे स्टार्टिंग 1200 पासून ते 1500 पर्यंतचे रेंज आहे.
वा, व्हेरी नाईस. आणि आपण आपल्या मागे बघतोय ते?
हे सगळे टोट बॅग्स आहेत, जे 950, 800च्या रेंजमधले आहेत. इथे दुपट्टाज आहेत पैठणीचे. हे ब्लाऊज पीस आहे.
ते भरपूर छान असं संक्रांती स्पेशल कलेक्शन आहे. आणि काय आपल्या कुठच्या ब्रँडच्या अंडर येतं हे?
येस, हे माझं ब्रँड नेम आहे शृंगार स्टुडिओ.
ओके, सोनाली म्हणून भेट द्या.
सोनाली, येस.
D3 ना stall number?
B3.
Thank you.
Thank you.
पुढचे स्टॉल आहे संचिता म्हणून असं हँडपेंटेड बॅग्स आणि हँडमेड टोन. या ताईंकडून माहिती घेत आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव संचिता सुर्वे. आपल्याकडे स्पेशालिटी हँड पेंटेड बॅग्स तसंच हँडक्राफ्टेड तोरणं आहेत. अगदी 100 रुपयापासून आहे स्टार्टिंग रेंज. तसेच स्लिंग बॅग आहे 200 रुपये, टोट बॅग्स आहेत 300 रुपये.
बरोबर.
मग त्याच्यात कॅलिग्राफी केलेल्या आहेत, असं तुम्हाला व्हेरिएशन मिळेल. तसं दुसरी गोष्ट, तुम्हाला पर्सनलाइज, जर तुमचं नाव एस वरनं आर वरनं ते असं पण करून देऊ शकतो. तसंच ह्याच्यात ऑफर चालू आहे 300ला एक, 1000ला चार.
अच्छा.
तर तुम्हाला तुमच्याप्रमाणे इकत किंवा ह्याच्यामध्ये जरी पाहिजे असेल तर तुम्हाला मिळू शकेल. येस, पुढेही तोरण आहे.
आणि का पुढे तोरण आहेत ते? अच्छा, वेगळ्या कलर. कशा प्राइस याची?
ह्याचे 500 रुपये आणि पैठणीचं आहे ते 600 रुपये.
तर आपण स्टॉल नंबर D नक्की भेट.
हो, thank you.
नखरेल नाल म्हणून ताईंचा सगळं स्टॉल आहे. त्या माहिती घेऊया. एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतंय.
ऑलमोस्ट सर्व हँडमेड ज्वेलरी आहे.
हो, हँडमेड ज्वेलरी.
Yes sir.
काय माहिती त्या स्टॉल बद्दल, काय काय आपल्याकडे?
आपल्याकडे हे आपल्याकडे नवीन प्रकाराचे जे न्यू न्यू मॉडेल्स आहेत ते नथी आहेत आणि सेकंड आपल्याकडे हे फुगड्या वगैरे आहेत आणि हे आपल्याकडे संक्रांत स्पेशल म्हणजे हे बघा.
नथी आहेत.
हो, हे जे नथी आहेत, हे इयरिंग्स आहेत, हे संक्रांत स्पेशल आहे आपल्याकडे सध्या तरी.
हां हां ओके ओके. आणि ते बँगल्स बघतोय ते?
हे पण आपल्याकडे स्पेशल स्पेसिफिकच आहे. हे बघा.
आणि त्यामुळे मागे बघतोय तो संपूर्ण सेट आहे का?
हो, म्हणजे हा ऑलमोस्ट पूर्ण सेट आहे. हे बघा.
आणि आपलं हे नखरेल नाच नाव आहे.
या.
Thank you.
Thank you.
म्हणजे exhibition चं पुढे पुढे चाललंय. मस्त छान असं कलेक्शन. कलानंद हळदी कुंकू, मस्त बॅनर्स आहेत, ड्रेसेस आहेत. स्टॉल नंबर F1, सगळे पंजाबी ड्रेसेस. संक्रांतीमध्ये रांगोळी कोणाला काढायची असेल घरासमोर तर स्टवन क्राफ्ट्स, श्री स्वामी समर्थ स्टवन क्राफ्ट्स. स्टॉलवाले अजून आले नाही, थोड्या वेळात येतील. थ्री स्टॉल आहे ज्वेलरीमध्ये, काश्मीर ज्वेलरी बघूनच मला एकदम अट्रॅक्टिव्ह वाटलं, नक्की भेट द्या. दुपट्टे आणि बघा ना काय ज्वेलरी आहे, काश्मीरी ज्वेलरी. स्टॉल नंबर E3 प्रदर्शनाला तर नक्की भेट द्या, मस्त आहे. मला तर एकदमच खूप आवडलं. हे बघा हे पीसेस. नमस्कार ताई, आपण इथे exhibition ला आलो आहोत.
नमस्कार सर.
आपलं स्टॉल नंबर आहे E4 आहे आणि आम्ही काही गाऊन्स किंवा काही ड्रेसेस बघतोय, काय माहिती द्या?
E4. माझ्याकडे कॉटनमध्ये गाऊन आहे, अल्पाईन आहे, तर तसेच कॉडसेट सुद्धा आहे. सिवलेसमध्ये पण आहे आणि विदाऊट सिवलेसमध्ये पण आहे. हे असे जेसिकामध्ये कॉटन नाईटी आहे.
जेसिका म्हणजे?
जेसिका ब्रँड आहे, त्या ब्रँडमध्ये कॉटनमध्ये नाईटी आहेत.
ओके,
याच्यात कलर्स आणि वेगळे वेगळे प्रिंट्स भेटेल.
अरे वा, व्हेरी नाईस.
हे ब्लॉक प्रिंटमध्ये आता नवीन युनिक पॅटर्न आला आहे. ह्याच्यात कलर आहे असे, तर काही युनिक पॅटर्न सुद्धा आहे.
पण ह्या सगळ्यांमध्ये साईज मिळून जाईल बरोबर?
साईज आहे, शॉर्टमध्ये पण आहे, फुलमध्ये सुद्धा आहे.
जसे महिला वर्गाला लागतील. हां हां,
तसेच एक नवीन पॅटर्न मी स्टिच केलेला आहे.
काय पॅटर्नचं नाव?
हे अजरक आहे.
अजरक म्हणून.
अजरकमध्ये शॉर्टमध्ये पण आहे आणि फुलमध्ये सुद्धा आहे.
ओके ओके.
तसेच हा एक युनिक पॅटर्न आणला आहे. शॉर्ट्स आहे, नाईट सूट आहे, कॉडसेट आहे. तर प्लीज व्हिजिट करा.
आणि इथे आपण गाऊन एक बघतोय काय ते
गाऊन बघा.
जसं वेगळ्या साईज मध्ये ना.
हां,
आणि ड्रेसेसची साधारण असेल स्टार्टिंग आणि पूर्ण रेंज?
कॉटन नाईटीमध्ये 350मध्ये आहे स्टार्टिंग आणि कॉर्डसेट आहे 850 पासून आहे.
आणि मटेरियल पूर्ण कॉटन आहे?
प्युअर कॉटनमध्ये सुद्धा आहे आणि अल्पाईनमध्ये सुद्धा आहे.
अच्छा,
तसेच माझ्याकडे टी शर्ट अँड पॅन्ट सुद्धा आहे नाईट सूटमध्ये असे.
ओके. ते आपण इथे एक वर बघू शकतो, एक छान बरोबर इथे आहे.
आणि असा एक कॉटनमध्ये सुद्धा आहे.
ताईंचं स्टॉल सांगितलेलं काय ते.
असे नाईट सूट सुद्धा आहे.
हो, तर ताईंचं स्टॉल नक्की भेट द्या. Thank you.
Okay, thank you sir.